जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे आंबट चुकाची भाजी. याला दाळ गंडोरी मिरचीची भाजीसुद्धा म्हणतात. ही आंबट चुकाची भाजी आहे. आज आंबट चुकाची भाजी माझ्या मिस्टरांच्या पद्धतीने बनविणार आहे. छान ताजी भाजी आहे. आठ ते दहा लोकांसाठी भाजी बनवित आहे. त्यासाठी एक जुडी आंबट चुका, एक वाटी तूर डाळ, खोबऱ्याचे बारीक केलेले काप, भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटीपेक्षा कमी, एक वांग, कोथिंबीर, पंचवीस सव्वीस हिरवी ताजी मिरची, अद्रक लसूण, एक टमाटर, एक वाटी तूर डाळ धुवून घेतली. यामध्ये कापलेल्या भाज्या टाकते. कापलेलं वांग, कापलेला आंबट चुका, भाजी मिक्स करून घेते. हिरवी मिरची मी अशा कापून घेतल्या. याला मिरचीची गंडोरी असे म्हणतात. डाळ शिजायला कुकरमध्ये जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी, एक लहान चमचा हळद मिक्स करून घेते. कुकरला झाकण लावून फुल गॅसवर तीन शिट्टी होऊ देते. तीन शिट्टी झालेली आहे. कुकर थंड होऊ देते. कुकर थंड झाल्यावरच झाकण काढा. गरम असताना कधीच कुकरचे झाकण काढू नका. कुकर थंड झालेला आहे. भाजी छान शिजलेली आहे. यामध्ये रवी फिरवून घेते. भाजी अशी शिजायला हवी. कढई गरम झालेली आहे. यामध्ये दोन ते अडीच मोठे चमचे तेल. तेल गरम झाले. मोहरी मोहरी तडतडली. दोन मोठे कापलेले कांदे. कांदा तेलावर होऊ देते. त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप. भाजी चवदार होण्यासाठी फोडणी व्यवस्थित व्हायला पाहिजे. अद्रक लसूण पेस्ट. या भाजीला अद्रक लसूण पेस्ट थोडी जास्तच टाकायची. हे सर्व तेलावर होऊ देते. एक चमचा धने पावडर, एक लहान चमचा हळद. हळद तेलावर व्यवस्थित होऊ देते. एक लहान चमचा जिरे पावडर, एक कापलेला टमाटर. टमाटर तेलामध्ये होऊ देते. या भाजीला मिरचीची भाजी म्हणतात. हिरवी मिरची भरपूर टाकली आहे म्हणून फोडणीमध्ये लाल मिरची पावडर नको. फोडणीला छान तेल सुटले आहे. यामध्ये आंबट चुकाची शिजलेली भाजी टाकते. कुठलेही मसाले न वापरता खूप छान चवदार भाजी बनते. भाजी किती पातळ किती घट्टसर पाहिजे त्याप्रमाणे भाजीमध्ये गरम पाणी टाका. भाजी कोणतीही असू द्या, त्यामध्ये गरम पाणीच टाका. चवीनुसार मीठ, भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट. भाजी मिक्स करते. भाजीला उकळी आलेली आहे. धुवून बारीक कापलेली कोथिंबीर. भाजी छान उकडत आहे. दाळ गंडोरी, मिरचीची भाजी, आंबट चुका भाजी तयार आहे. गॅस बंद करते. ही भाजी खानदेश, बुलढाणा साईडला खूप जास्त प्रसिद्ध आहे. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. अशी ही दाळ गंडोरी मिरचीची भाजी खूप चवदार झालेली आहे. रंग पण छान आलेला आहे. पोळी, भाजी, काकडी, कांदा, लिंबू असा छान जेवणाचा बेत. आजची माझी रेसिपी आवडली असेलच. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.